नमस्कार मित्रांनो, मी KIRAN SABALE आणि पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, आपण कालच गेलो होतो खिरेश्वर या ठिकाणी भाजी वेचण्यासाठी. कोणती भाजी? तर ही चायाची भाजी वेचण्यासाठी. बघा, तर तुम्हाला या चायाच्या भाजीविषयी तुम्हाला तुम्ही सर्व सांगितलंच की चायाची भाजी कशी कशी असते. तर मित्रांनो, आपण आता गावाला राहतो, तर गावच्या पद्धतीने म्हणजे आपल्या गावच्या विलेज लाईफ प्रमाणे कशी आपण भाजी बनवतो ही चायाच्या देठाची भाजी, तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा. आणि मित्रांनो, बघा चायाची भाजी आहे आता इथं, हे बघा ही कालची चायाची भाजी आपली. आणि ही चायाची भाजीसाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचा लागतो कांदा. त्याची रेसिपी सांगतो तुम्हाला. याच्यासाठी लागतो कांदा, ही हरभऱ्याची डाळ, पण हरभऱ्याची डाळ अशी नाही लागत, हरभऱ्याची डाळ ही भिजलेली लागते, भिजायला टाकलेली आहे, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. आणि ही चायाची भाजी आणि त्याच्यानंतर तेल, मीठ, मिरची सर्व गरजेनुसार तुमच्या चवीसारखं, म्हणजे काय म्हणतात त्याला, तुमची जशी चव असेल त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. तर एवढं असं आपल्याला इन्ग्रेडियंट लागतात. तर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आजची भाजी बनवणार आहे माझी मम्मी. <laughs> तर तुम्ही या मावशीला बघितलं असेल, खूप जण विचारत असतात नेहमी या मावशी रस्सा खूप भारी बनवतात, खेकड्यांचा व्हिडिओ म्हणजे बरेच व्हिडिओ मम्मीने बनवले, कारण की जे जुने लोक असतात त्यांच्या हातची चव आणि आत्ताच्या हातची चव खूप जमीन आसमानचा फरक असतो. त्यामुळे मी माझ्या मम्मीलाच बनवायला सांगितले आहे आज पण चायची भाजी. तर आता आपण चायच्या भाजीच्या रेसिपीला सुरुवात करूया आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चायची भाजी कशी बनवतात ते. तर चल ओके, तर आता आपण पहिल्यांदा चायची भाजी आता कापून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण सर्वात पहिलं चायची भाजी कापून घ्यायची. तर बघा अशा प्रमाणे, ह्या बघा गावच्या पद्धतीने म्हणजे आता पूर्ण ह्या वेळावरतीच कापण्याचं काम चालू आहे. बघा हे बघा, तर अशा छोट्या छोट्या पीसमध्ये कापून घ्यायची भाजी. हे बघा, हे अशा छोट्या छोट्या पीसमध्ये कापून घ्यायची. बघा, तर आता अशा प्रकारे आपण सर्व भाजी कापून घेणार आहोत. तर एवढी अशी भाजी बनवणार आहोत बघा आज. तर ही चायची भाजी बघा, तर एवढी अशी भाजी बनवायची आपल्याला आज. तर चला आपण आता पुढे पाहूया कसं कसं रेसिपी बनवतात. तर मित्रांनो, आता आपली इथे सर्व तयारी झाली आहे भाजीची. तर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला दाखवतो बघा मित्रांनो, हा बघा भाजी चिरून घेतली छोट्या छोट्या पीसमध्ये, बघा भाजी पूर्ण चिरून घेतलेले ते. आणि त्याच्यानंतर कांदा पण छोट्या छोट्या पीसमध्ये, लागणारे सर्व मसाले चवीनुसार. आणि जी डाळ तुम्हाला मी माहिती सांगितलं बघा, तो ही अशी भिजून घ्यायची, तर भिजून वगैरे डाळ घेतलेली. तर एवढे असे लागतात आपल्याला इन्ग्रेडियंट. आणि सर्वात महत्त्वाचं पाणी आणि त्याच्यानंतर आपलं ऑइल, गरजेनुसार तेल, एवढे मसाले. आणि आता गॅस पेटून आपण याच्यावरती आपण कढई ठेवलेली आहे. तर चला चालू करा, कसं कसं करायचं आता. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं पहिलं तेल टाकायचं.
त्याच्यानंतर कांदा कांदा परतून घ्यायचा. तेलामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. तर आता आपण कांदा परतवण्यासाठी ठेवलेला आहे. थोडासा लालसर होऊन द्यायचा कांदा. तर आता कांदा परतायचं काम चालू आहे. तुम्ही पाहू शकताय आपण लालसर कांदा आता मस्तपैकी शिजून घेतलाय, भाजून घेतलाय कांदा छानपैकी. आणि आता त्याच्यामध्ये आपण त्याच्यानंतर आता सर्व मसाले टाकले. आता त्याच्यानंतर आपण मसाले टाकले. थोडासा गॅस कमी करू आपण. असं मस्तपैकी सर्व असं एकत्र मिश्रण करून मस्तपैकी भाजून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर ही चाव्याची भाजी टाकायची आपण. बघा, हे आता पूर्ण सर्व एकत्र करून घ्यायचं. मसाला, कांदा, भाजी, तेल सर्व एकत्र करून घ्यायचे आपण. हां, आणि त्याच्यानंतर आता आपण डाळ टाकतोय. ही जी आपण भिजवली होती डाळ, ती आता त्याच्यावरती डाळ टाकायची आपण. आणि सर्व जे मिश्रण आहे, डाळ, भाजी, कांदा, सर्व मसाले, तेल, हे सर्व आपण एकत्रितपणे मिश्रण छानपैकी करून घ्यायचे बघा आता. आणि आता त्याच्यानंतर शिजण्यासाठी पाणी टाकायचं. ओके, तर अशा प्रकारे आपण ही चायाची भाजीची रेसिपी होती. आणि आता त्याला आपण शिजण्यासाठी ठेवून देऊया. त्याच्यावरती झाकण ठेवून त्याला शिजण्यासाठी ठेवून द्या. पाणी टाकले कारण की भाजी शिजली पाहिजे, रानभाजी असते त्यामुळे तिला जरा थोडंसं शिजण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे ते आता शिजण्यासाठी आपण ठेवून देऊया. ओके, आणि तुम्हाला जेव्हा आपली भाजी नंतर होईल तेव्हा आपण तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर मित्रांनो आता आपण उघडून पाहूया एकदा. तर ह्या बघा मित्रांनो, मस्तपैकी उकळी आलेली भाजीला बघा. आणि अजून शिजायचंच काम चालू आहे तिचं, अजून शिजते. तर अशी भाजी शिजून घ्यायची पूर्ण. तर बघा पाहू शकताय, तर अशी आपली चायाची भाजी होती बघा. तर अशी आपली काही चायाची भाजी असते आणि शिजून झाल्यानंतर ती अशी दिसते. तर मस्तपैकी आता आपण खाऊया. आज घरातमध्ये शेंगोळ्याचं कालवण, आळूवड्या आणि मस्तपैकी तांदळाची भाकरी आणि आता ही चायची भाजी. तर आता आपण चायची भाजी पण घेऊया.
तर अशी चायाची भाजी घेऊया. आज मस्तपैकी मेनू आहे बघा, तुम्ही पाहू शकताय. मस्तपैकी जेवूया मित्रांनो, या सर्वांनी जेवायला. तर आज मस्तपैकी आपला आज जेवणाचा मेनू छानपैकी आहे. तर अगोदर आपण चायाची भाजीचा व्हिडिओ आहे, चायाची भाजी कशी बनवतात त्याचा व्हिडिओ होता. तर चायाची भाजी कशी लागते ते तुम्हाला अगोदर टेस्ट करून दाखवतो मी. तर मस्तपैकी तांदळाच्या भाकरीबरोबर एक नंबर. आणि मित्रांनो, रानभाजी खरंच एक नंबर होते. मस्तपैकी आळूवडी आणि शेंगोळी बरोबर आता जेवतो. सर्वांनी या जेवायला आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिले मित्रांनो, त्यामुळे खरंच मनापासून सर्वांचा धन्यवाद. आणि आता भेटूया पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओसोबत नव्या टॉपिकसह. तोपर्यंत मित्रांनो, बाय बाय.